Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Sangli. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. sangli आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. विट्यात धारदार शस्त्र बाळगणारा तरुण sangli पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. विट्यातील ग्रामीण रुग्णालयासमोर सापळा लावून पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. लोखंडी एडका बाळगणाऱ्या विट्यातील वैभव जगतापवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सक्त आदेशानंतर एलसीबीच्या टीमने विट्यात टाईट यंत्रणा लावली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पथक तयार करून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या संशयितांविरोधात यंत्रणा लावली होती. त्यानुसार पोलीस कर्मचारी सूर्यकांत साळुंखे यांना विटा तासगाव रस्त्यावरील सरकारी दवाखान्याच्या परिसरात एक इसम कोणते तरी हत्यार लपवून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एलसीबीच्या पथकाने विट्यातील ग्रामीण रुग्णालय परिसरात सापळा लावून निगराणी सुरू केली. यावेळी एक इसम हातात गुंडाळलेल्या कापडामधून काहीतरी घेऊन येत असताना दिसला. यानंतर पोलिसांनी या संशयित तरुणाला ताब्यात घेऊन त्याची विचारणा केली असता या तरुणाने आपले नाव वैभव युवराज जगताप, वय तेवीस वर्षे, राहणार मायाक्का नगर विटा असे सांगितले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी जगताप याची अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील कापडामध्ये एक लोखंडी एडका मिळून आला. सदरचे शस्त्र बाळगण्याबाबत विचारणा केली असता सदरचा एडका हा स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगला असल्याचे सांगितले. त्यानुसार वैभव युवराज जगताप याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.